स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सांगोल्यामधील गाय बाजार पाहिल्यानंतर आता आपण सांगोल्याचा म्हैस बाजार पाहणार आहोत. तर मुरा, दुगल आणि गवळारू अशा वेगवेगळ्या जातींच्या म्हशी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता ही दुग्गल मधली म्हैस आहे, वरच्या दिवसात आहे. तर खाली ठेप्याला तुम्ही पाहू शकता. किती वेत आहे हिचं?
दुसरं.
किती चाललंय पहिल्या वेताला?
4-4 लिटर.
4-4. काय किंमत सांगताय?
85.
85. द्यायचं घ्यायचं काय हिचं?
काय तर होईल.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
98 20 25 48 48 37.
98 20 25 48 37. गाव कोणतं आपलं?
पाचेगाव.
तालुका?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का? नाव काय आपलं?
केशव माने.
केशव माने. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. म्हैस तुम्ही पाहू शकता, दुग्गल मधली म्हैस आहे, दुसऱ्या व्यताची. दाताला काय शिल्लक आहे का?
सायदा.
सायदा ते. चालतं, ठीक आहे. 85 किंमत सांगितलेली आहे. समोर समोर नक्कीच कमी जास्त होतील. तर दुसरे म्हैस आता कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, हे जाफर क्रॉसची म्हैस आहे. वेळेला किती दिवस बाकी आहेत हिला?
हिला वेळ आला एक 5-6 दिवस गेला अजून.
5-6 दिवस. काय किंमत सांगता हिची?
तिचे 1.55.
1.55. द्यायचं घ्यायचं काय?
होईल इकडे तिकडे काय तर कमी जास्त.
होय. मोबाईल नंबर सांगा बरं.
83 29 30 30 07.
83 29 30 30 07. किती लिटर पेलंय मागच्या वेताला?
मागच्या लिटर 15 लिटर निघले दोन टायमा.
15 लिटर दोन टायमिंग. तर पाहू शकता व्यापारी आहेत. म्हैस म्हैस साडात वगैरे आणतात ठेप्याला तुम्ही पाहू शकता. दे सोडा.
बोलणं काय मला फायनल तिला 1.40ला.
फायनल कसं होईल हिचं? 1.40ला द्यायची का?
हा.
अंगाची साडाची गॅरंटी ना फुल?
सगळे सगळे बोले.
व्यापार आपला.
हा.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर दुसरी म्हैस कव्हर करू आपण. तर पाहू शकता या म्हशीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. थोडी कच्ची आहे काय?
कच्चे आहे.
किती दिवसाची कच्ची आहे?
एक 10-12 दिवसाची कच्चे आहे बाबा.
10-12 दिवसाची. किती पिलं आहे मागच्या वेताला?
हे 10 लिटर दूध आहे दोन टायमाचं.
दोन टायमिंग 10 लिटर. काय किंमत सांगता ह्याची?
85 सांग.
85. द्यायचं घ्यायचं काय ह्याचं?
व्यवहाराला बसल्यावर कमी जादा होत.
तर या एक आकडा काय होईल ह्याचा फायनल?
70,000ला देऊ बाबा.
70,000ला द्यायची. वेत किती ह्याचा?
हे दुसरं येतात आहे.
दुसरं वेत का? मोबाईल नंबर सांगा.
93 22
93 22 83 84 33. गाव कोणतं?
जाधववाडी मोडणी.
मोडनिंब जाधववाडी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. तर व्यापारी आहे ते. तर दुसरे आता गाय आपण दुसरी म्हैस कव्हर करू. 10-12 दिवस वेळेला बाकी. वेत किती वहीच? दुसरं वेत. चालतंय, ठीक आहे. किती चाललंय मागच्या वेताला दूध? दूध किती चाललंय मागच्या वेताला?
6.5 लिटर.
6.5 लिटर म्हणजे 3.5 3.25. बर, किंमत काय सांगता ह्याची?
85.
1.85.
नुसतं 85.
नुसतं 85. द्यायचं घ्यायचं काय होईल?
कमी जास्त होईल की.
तरी फायनल एक
फायनल देऊ 70.
70ला. व्यापारी आहे शेतकरी आहे आपण?
व्यापारी.
व्यापारी आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
90 22 16 62 56.
90 22 16 62 56. गाव कोणतं?
हरावाडी.
तालुका?
मोहोळ.
जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर आता ही म्हैस कव्हर करू. रेंगवाली म्हैस आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांची रेंगवाल्या किंवा मुरा मशीनसाठी मागणी वाढलेली आहे. तर किती वेत आहे?
हा हा, दुसऱ्यांदा.
किती वेत आहे? दुसऱ्यांदा. किती पिले पहिल्या वेताला?
पहिल्या तर 13 लिटर पिळले.
13 लिटर.
हां, त्याचे 1.20.
काय किंमत सांगताय? 1.20. द्यायचं घ्यायचं काय?
1.10 लिटर द्यायची.
1.10 आलं तर द्यायचं. मोबाईल नंबर सांगा आपला.
97 67 59 60 86.
97 67 59 60 86. गाव कोणतं आपलं?
मंगळा.
मंगळवार. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. नाव काय आपलं?
रामागवळी.
रामा गवळी. तर पाहू शकता हे म्हैस दुसऱ्या तिसऱ्या व्यापाचे साडात वगैरे अंतर आहे. 13 लिटर पिलं असं म्हणता येते. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. फिरवा तिकडे तिकडे फिरवा.
अशी घेतो.
तर पाहू शकता मित्रांनो, ही म्हैस दाराला वगैरे चांगलं आहे आणि ठेप्याला वगैरे पण चांगले आहे. साडात वगैरे अंतर. हा ना फिरवू.
लगा.
काय किंमत सांगता ह्याची?
ह्याची एक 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 55.
1.55. द्यायचं घ्यायचं काय?
यायचं 15-20 हजार कमी.
15-20 हजार रुपये कमी. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
93 80 11 96 76.
93 80 11 96 76. गाव कोणता?
अनवेल.
आलमेल. तालुका?
गाणगापूर पैसे.
गाणगापूर पशी.
हा.
बर, चालतंय. फायनल काय होईल हिचं?
1.35.
1.35 का? बर, किती दिवस टायमिंग आहे?
अजून एक 8 दिवस टायमिंग आहे.
दाताला कसे?
साधे ते.
6 दात आहे.
हा, पहिला आहे.
पहिलं का दुसरं? पहिलं आहे.
हा,
चालतं, ठीक. म्हैस पाहू शकता मित्रांनो, रिंगला वगैरे चांगला जातेला आणि ठेप्याला साडात अंतर वगैरे पण तुम्ही पाहू शकता. तर दुसरी म्हैस आता कव्हर करू. तर पाहू शकता ही रिंगवाली म्हैस. किती दिवस वेळेला बाकी आहे?
गेलेले.
वेलेले. वासरू कुठं? दूध किती देते आता चालू?
5 5.
5-5 लिटर. गिरायक आल्यावर पिऊन देणार ना?
हा, देणार की.
काय किंमत सांगताय?
हिचं 85.
85. द्यायचं घ्यायचं काय?
समोर करू घे.
बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
70 28 88 58 41.
70 28 88 58 41. सड वगैरे चारी व्यवस्थित चालतात?
हे सगळे सगळे सगळे.
चालतं, ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं?
बेहरी चिंचोली.
बेहरी चिंचोल. बर, शेतकरी आहे व्यापारी?
व्यापारी.
चालतं, ठीक आहे.
किंमत.
तर पाहू शकता ही मुरा म्हैस. काय किंमत सांगता येईल? हा, 1.5 लाख. द्यायचं घ्यायचं काय? शेतकऱ्या व्यापार आहे. किती चाललंय पहिल्या वेताला? हा, 10 लिटर. बर, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
नाही ना, आपल्याकडे नाही मोबाईल.
नाही का? गाव कोणतं आपलं गाव?
कारखाना खरेदी.
खर्डीचं आहे का? नाव काय आपलं?
राजा गुजर.
चालतं, ठीक. जे आसपासच्या गावातील असतील त्यांनी संपर्क करू शकताय तुम्ही. पाहू शकताय म्हैस.
पाठवा मोबाईलला.
तर पाहू शकता ही वेलेली म्हैस आहे. दूध किती आहे हिला चालूला?
चिकावर आहे.
चिकावर आहे का? किती लिटर पिले मागच्या हाताला?
7 लिटर.
हिची काय किंमत?
50.
50. द्यायचं घ्यायचं काय?
45.
45. चालतं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
98 20 25.
98 20 25 48. चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही म्हैस. तर ह्या म्हशीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. वेलेली म्हैस आहे. सडात अंतर कासला तुम्ही पाहू शकता. किती लिटर दूध आहे चालूला? दूध किती आहे चालूला ह्या म्हशीला? 12. काय किंमत सांगता? किंमत काय सांगता? किंमत 1.20. द्यायचं घ्यायचं का?
बोलायचं.
द्यायचं घ्या. दूध किती आहे याला चालू?
दूध आता 5-6, 5 दिवस झालो.
5 दिवस झाला. किती पिले मागच्या वेळेस?
मागच्या साल मग 12-13 लिटर पिळा.
12-13 पिले. किंमत काय सांगता?
हा, किंमत 21.
21. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7219.
7219.
410 184.
410 184. वेत किती आहे ह्या म्हशीचं?
हा, तिसरा आहे.
तिसरं वेत. गाय म्हैस खरेदी विक्री संघ. गाय म्हैस खरेदी विक्री संघ आहे.
काय बैल महाल बघून जात असतो.
बर बर, चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा म्हैस बाजार आपण इथं थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.